नमस्कार, मी poonam karnik Annapurna Kitchen तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज आपण आणखीन एक रानभाजी करतोय, शेवळं नावाची. त्यासाठी काय काय साहित्य घेतले ते आपण बघून घेऊया.
आज आपण शेवळं नावाची रानभाजी करतोय. तर इथे मी या शेवळांच्या पाच जुड्या घेतलेल्या आहेत आणि आपल्याला या व्यवस्थित साफ करून घ्यायच्यात. शेवळं ही अतिशय खाजरी असतात, त्यामुळे ती व्यवस्थित साफ करावी लागतात. तर चला मग आपण ही शेवळं कशी साफ करायची ते आधी बघून घेऊया. शेवळं साफ करताना या शेवळांच्या वरती हे आवरण असतं, तर हे आवरण पूर्णपणे आपल्याला काढून घ्यायचंय. अशा पद्धतीने हे पूर्ण आवरण आपण काढून घेणार आहोत. आणि सगळ्यात खाली असा पिवळसर भाग असतो, तो अतिशय खाजरा असतो, तर तो आपल्याला काढून घ्यायचा असतो. तो थोडाही घ्यायचा नाही, तो पिवळसर भाग आणि त्याच्यावरचा थोडासा पांढरा भाग असा आपण हा अशा पद्धतीने काढून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने ही शेवळं आपल्याला साफ करायची असतात, जेणेकरून ती आपल्याला खाजरी लागणार नाही. हे वरचं पूर्ण आवरण काढायचं आणि जो पिवळसर दांडा आहे त्याचा तो आपल्याला काढून घ्यायचा असतो. हे बघा, अशा पद्धतीने आतमध्ये पिवळसर, कधी कधी केशरी सुद्धा असतो, असा तो दांडा असतो, तो पूर्णपणे आपल्याला काढून घ्यायचा आहे, कारण तो अतिशय खाजरा असतो. तर अशा पद्धतीने ही सगळी शेवळं आपण व्यवस्थित अशी साफ करून घेतलेली आहे आणि आता आपल्याला ती बारीक चिरून घ्यायची आहे. अगदी बारीक आपण चिरायची आहे ती शेवळं. हे बघा, अशी आपण आता ही सगळी शेवळं अशाच पद्धतीने चिरून घेऊया. सगळी शेवळं चिरून झाली आहेत आणि ती मिठाच्या पाण्यामध्ये घालून ठेवली आहेत, नाहीतर ती काळी पडतात, म्हणून मिठाच्या पाण्यात घालायची असतात. आणि जेव्हा आपण भाजीला फोडणी घालणार आहोत तेव्हा हे मिठाचं पाणी काढून टाकायचे आणि अजून दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याखाली शेवळं धुवून घ्यायचे. आता आपण या भाजीसाठी अजून काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. तर ही अशी चिरून मिठाच्या पाण्यामध्ये घालून ठेवलेली शेवळं आहेत. शिवाय आपल्याला इथे ही काकडं म्हणून फळं आहेत, अशी आवळ्यासारखी दिसतात छोटी छोटी, ती मी इथे या भाजीमध्ये घालणार आहे. तर ही काकडं मी सात ते आठ घेतलेली आहेत, तर ही आपल्याला चिरून घ्यायची आहेत आणि नंतर ती वाटून घ्यायची आहेत. आणि हे हरभरे वापरणार आहे मी या भाजीसाठी. अर्धी मोठी वाटी ओलं खोबरं घेतलं आपण, तर या ओलं खोबऱ्याचं आपण नारळाचं दूध करून घ्यायचंय. चार आपण मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले आहेत, त्यातले तीन कांदे आपल्याला बारीक चिरून घ्यायचे आणि एक कांदा आपण पातळ उभा चिरायचा आहे आणि तो आपल्याला कांदा खोबऱ्याचं वाटण करायचंय, त्याच्यासाठी लागणार आहे. तर हे सुकं खोबरं आहे, हे चार ते पाच चमचे घेतलेलं आहे. तर हे सुकं खोबरं आणि कांदा असं तेलावर तळून त्याचं वाटण करून घ्यायचं आपल्याला.
सात ते आठ पाकळ्या आपण लसूण घेतलंय आणि हे एवढं आलं घेतलंय आपण. तर याचं आपल्याला आलं लसूण पेस्ट करायचंय आणि हे चण्याचं पीठ घेतलंय आपण एक मोठा चमचा. शिवाय आपल्याला दोन मोठे चमचे घरगुती मिक्स मसाला लागणार आहे, तो आपण घेतलेला आहे. धणेजिरे पूड आहे एक मोठा चमचा आणि एक मोठा चमचा गरम मसाला आहे आणि थोडीशी पाव छोटा चमचा आपल्याला हळद लागणार आहे. शिवाय आपण गूळ सुद्धा घेतले, इथे दोन मोठे चमचे गूळ घेतलेला आहे. आपल्याला तेल लागणार आहे, तेल थोडं जास्त घेतलंय कारण आपल्याला शेवळं आधी थोडीशी तेलावर परतून घ्यायचे आणि त्याच्यानंतर भाजीला फोडणी घालून घ्यायचे. ही काकडं म्हणून फळं असतात, तर ही या भाजीमध्ये घालायचीच असतात. तर मी या ठिकाणी सात घेतलेली आहेत कारण मला कमी मिळाली बाजारात, पण आपण एवढ्या पाच जुडीला आपण दहा ते पंधरा तरी ही काकडं घालायला हवी आहेत. तर ती अशा पद्धतीने काढायची, त्याच्या आतल्या बिया असतात त्या काढून घ्यायच्या. आपण ही काकडं मिक्सरमध्ये वाटून घेतलेत आणि ही आपण भाजीमध्ये नंतर घालणार आहोत. आपण चिंचेचा कोळ करून घेतलाय, तर इथे मी साधारण चार ते पाच मोठे चमचे चिंचेचा कोळ करून घेतलाय. घट्ट असा कोळ आहे हा चिंचेचा, कारण आपण काकडं कमी वापरले त्याच्यामुळे मी चिंचेचा कोळ जास्त घेतलाय, कारण ही भाजी अतिशय खाजरी असते त्यामुळे आपल्याला चिंचेचा कोळ आवश्यक आहे. तीन कांदे आपण बारीक चिरून घेतले आणि एक कांदा उभा पातळ चिरला आणि सुकं खोबरं त्याचं असं आपण हे कांदा खोबऱ्याचं वाटण करून घेतले. कांदा आणि खोबरं तेलावर लालसर परतलं आणि त्याचं आपण हे वाटण करून घेतले. शिवाय आपण नारळाचं दूध करून घेतलेलं आहे आणि हे आलं लसूण पेस्ट सुद्धा आपण करून घेतलेलं आहे. आता आपण भाजीला फोडणी घालूया. एका कढईमध्ये आपण तीन ते चार चमचे तेल तापवून घेतले. भाजीला फोडणी घालायच्या आधी ही शेवळं आपल्याला थोडी परतून घ्यायची आहेत त्या तेलावर. एक पाच ते सात मिनिटं शेवळं आपण अशी छान परतून घेणार आहोत. अगदी ती थोडीशी सुकी होईपर्यंत अशी परतून घ्यायची आहेत आपल्याला. शेवळं परतून झाली आहेत, आता आपण ती काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये आपण भाजीला फोडणी घालूया. आपण कढईमध्ये तेल तापवून घेतलं, त्यावर आपण हा कांदा घालतोय बारीक चिरलेला. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, अगदी लालसर करायचा आहे. कांदा परतून झालाय, आता आपण जे हरभरे घेतलेत ते घालतोय. तर या ठिकाणी मी हरभरे वापरले, पण त्याच्याऐवजी तुम्ही वालाचं बिरडं सुद्धा वापरू शकता किंवा तुम्ही करंदी, कोलंबी, खिमा, कलेजी यापैकी काही वापरू शकता. हरभरे परतून झाले, आता आपण हळद घालून घेतली. हा आपण मसाला घातलाय, धणेजिरे पूड घालतोय आणि गरम मसाला, सगळे मसाले आपण घालून घेतले. आता ते व्यवस्थित परतून घ्यायचे आपल्याला. मसाले व्यवस्थित एकजीव करायचे. आता आपण ही आलं लसूण पेस्ट घालतोय. आपण आलं लसूण पेस्ट करून घेतली होती, ती आता आपण यामध्ये घातली आणि ती सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायची आपल्याला.
त्यानंतर आपण ही शेवळं घालतोय, जी आपण परतून ठेवली होती सगळ्यात आधी, ती शेवळं आपण याच्यामध्ये घातली. आता ही कुडकं आहेत, जी आपण कुडकं काकडं म्हणतात त्याला, ती आपण वाटून घेतली होती मिक्सरमध्ये आणि ती सुद्धा आपण यामध्ये घालून घेतली. मी तुम्हाला मगाशी सांगितलं या काकडांचं प्रमाण थोडं जास्त घ्यायचं आहे आपल्याला. आता आपल्याला गूळ सुद्धा घालून घ्यायचा आहे. आपण गूळ घातला, गूळ घातल्यावर पण व्यवस्थित एकजीव करायचे. आणि आता आपण हे कांदा खोबऱ्याचं वाटण केलेलं होतं मगाशी, ते आपण यामध्ये घालून घेतोय. वाटण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. आता आपण हा चिंचेचा कोळ घालतोय. चिंचेचा कोळ पण खूप जास्त घेतला. त्यानंतर आपण हे चण्याचं पीठ घालतोय. एक चमचा चण्याच्या पिठामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि ते असं पातळ केलं आणि ते आपण आता या भाजीमध्ये घालतोय. म्हणजे भाजी व्यवस्थित अशी मिसळून येते, त्यामुळे हे घालायचं असतं आपल्याला चण्याचं पीठ. एक पाऊण वाटीभर नारळाचं दूध झालंय, ते आपण घातलं. पुन्हा सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं. आता परतून झाल्यावर आपण या भाजीवर झाकण ठेवणार आहोत आणि झाकणावर थोडं पाणी ठेवायचे वाफेवर आणि ती भाजी शिजू द्यायची. आपण झाकणावर पाणी ठेवलं होतं, ते गरम झालं आणि ते आपण या भाजीमध्ये घालतोय. थोडंसं पाणी घातलं, अजून थोडं पाणी लागणार आहे आपल्याला या भाजीसाठी. हे ताटावरचं सगळं पाणी आपण या भाजीमध्ये घातलं. साधारण एक वाटीभर पाणी होतं. आणि आता पुन्हा ताट ठेवायचे. त्याआधी मीठ घालूया आपण. मीठ घालून झालं की आपण हे पुन्हा शिजू देणार आहोत. भाजी अजून शिजलेली नाहीये, तर आपण याच्यावर आता ताट ठेवणार आहोत आणि भाजी परत शिजू देणार आहोत. खूप छान अशी शेवळ्याची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी खूप छान लागते, पण ही भाजी अगदी काळजीपूर्वक करावी लागते, कारण ही शेवळं खूप खाजरी असतात. त्यामुळे या भाजीमध्ये ती काकडं आपण घालायचीच असतात, शिवाय चिंचेचा कोळ सुद्धा घालायचा असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भाजी साफ करण्याची पद्धत. तर भाजी साफ करताना ती व्यवस्थित त्याचे वरचं सगळं आवरण, ती सालं काढून टाकायची आणि टोकाकडचा जो भाग असतो, पिवळसर पिवळसर केशरी भाग असतो, तो अतिशय खाजरा असतो, तर तो भाग आपल्याला पूर्णपणे काढून टाकायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही जर भाजी कराल तर खूप छान आणि चविष्ट अशी आपली भाजी तयार होईल.
खूप छान झाली भाजी, अगदी पौष्टिक भाजी आहे ही आणि स्त्रियांच्या आरोग्यासाठी तर अतिशय महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा जरूर ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा लवकरच भेटू असाच एक छान पदार्थ घेऊन.